ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. जून महिन्यामध्ये काय काय घडलं आपण सविस्तर पाहू. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये चांगल्याच बीड जिल्ह्यामध्ये घडामोडी झाल्या, कारण ACB लाचलुच प्रतिबंधक विभागानं गेला महिनाही गाजवला आणि चालू महिनाही गाजवला. मोठमोठ्या कारवाया अँटी करप्शनच्या जिल्ह्यात प्रामुख्याने झाल्या. यामध्ये लाखो नव्हे तर कोटी रुपयाचं घबाळही अँटी करप्शनला अनेक जे काही लाचखोर आहे जिल्ह्यातले सरकारी अधिकारी यांना पकडण्यात नक्कीच यश आलं. त्याचबरोबर 4 जूनचा निकाल हा महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याचा आगळा वेगळा लागला. त्यामध्ये आरोप प्रत्यारोप नंतर तर झालेच, मात्र भाजपाच्या राष्ट्रीय जे काही सचिव आहेत पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा पराभव निसटता झाला आणि राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हे विजय झाले. त्यानंतर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप होत मतदाराची मताची विभागणी कशी झाली, काय झाली हे बरंच चर्चेला गेलं, चर्चेत आलं. हळूहळू ते पुढंही सगळ्यासमोर उघडं झालं. याच दरम्यान सुरेश कुटे, तिरुमला ऑइल मिल आणि जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे त्याची सर्वस्वी असणारे सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांना बीड जिल्हा पोलीस दलानं पुण्यामधून मध्यरात्री अटक केली आणि त्यांना न्यायालयात हजर केलं. मात्र न्यायालयानं दोनदा तीनदा त्यांना जे काही लिगली अटक केली नाही म्हणून त्यांना अनेक वेळा जामीन झाल्यावर, मात्र बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल असल्यामुळं त्यांना प्रत्येक गुन्ह्यामध्ये अडकवत अडकवत आता सध्या त्यांच्यावर बीड जिल्ह्यामध्ये 30पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेत. आता ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत, चौकशी सुरू आहे. याच दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये जे काही होत असल्या घडामोडी आणि मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ज्यांची काही आंदोलनं आहेत वेगवेगळी, ही प्रामुख्यानं सगळ्या जगानंच पाहिली, महाराष्ट्रानं पाहिली, बीड जिल्ह्यानं पाहिली. आता हे नेमके आरक्षणामुळं जी काही आंदोलनं झाली त्याचा येणाऱ्या काळात कसा परिणाम होईल तो नक्कीच सर्वांना पाहायला मिळणार आहे. मात्र जे काही मनोज जरांगे आहेत यांनी नारायणगडावर एक कार्यकर्ता मेळावा, भव्य अशी सभा ठेवली होती, मात्र ती अचानक 8 जून रोजीची रद्द करण्यात आली. त्याला कारण अनेक असतील, मात्र ती रद्द करण्यात आली. प्रामुख्यानं बीड जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडत असताना ज्यावेळेस नवीन खासदार आहेत बजरंग सोनवणे हे जिल्हा रुग्णालयामध्ये पाहणी करण्यासाठी आले, मात्र त्यांना काडीचीही माहिती नसताना, कुठलं ज्ञान नसताना जिल्हा रुग्णालयात एक खासदार म्हणून आले, मात्र त्यांना बारकाईनं पाहिलं गेलं तर त्यांचं लक्ष किंवा ज्ञान अपुरं असावं का, तर एक जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे हे त्याशी गैरहजर होते असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यांचं हालचाल बुक, त्यांच्या नोकरीचं हालचाल बुक त्यांनी मागणी केली, मात्र क्लास वन अधिकाऱ्यांना हालचाल बुक नसतंच हे बहुधा बजरंग सोनवणे यांना माहीत नसावं. मात्र त्यांच्याच कोणीतरी सोबत असणाऱ्यांनी लक्षात दिलं असावं की हालचाल बुक मागा आणि CS किती दिवसापासून नाही याची खातरजमा करा. मात्र क्लास वन अधिकाऱ्यांना जिल्ह्यातल्या कुठल्याच महाराष्ट्रामध्ये हालचाल बुक नसतं, कर्मचाऱ्यांना वर्किंगचं बुक असतं, काय दिवसभर काम केलं हे कर्मचाऱ्यांना असतं, मात्र क्लास वन अधिकाऱ्यांना नसतं. हे बहुधा बजरंग सोनवणेंना माहीत नसावं म्हणून ही घटना समोर आली. त्याची चर्चा जिल्हाभर मोठ्या प्रमाणावर झाली. जिल्हा रुग्णालयात काय चालतं काही नाही, कारभार सुधारला पाहिजे हा गोष्ट आहे, ठीक आहे, मात्र अधिकाऱ्यांना टार्गेट करणं आणि त्यांचं हालचाल बुक मागणं हे योग्य नव्हतं अशी जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली. याच दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये जी काही प्रामुख्यानं निवडणुकीच्या काळामध्ये जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे आहेत, यांनी बारकाईनं निवडणूक आयोगाच्या ज्या काही प्रदेशात अध्यक्ष होत्या त्यांनी निवडणूक पार पाडण्यासाठी लोकसभेची पुरेपूर काळजी घेत त्यांनी निवडणूक पार केली. मात्र त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर झाले. शेवटी त्यांची लोकसभेचं इलेक्शन झाल्याच्या नंतर 20 दिवसाच्या आत त्यांची बदली करण्यात आली. हा प्रामुख्यानं बीड जिल्ह्यामध्ये बदल झाला आणि जिल्हा परिषद CO Avinash Pathak यांना जिल्हाधिकारी म्हणून घोषित करण्यात आलं. त्याच दरम्यान बीड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांची बदलीसुद्धा याच काळात म्हणजे जून महिन्यामध्येच करण्यात आली. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जी काही लोकसभेच्या अनुषंगानं घटक पक्ष आहे शिवसेना भाजप, शिवसेनेचे पदाधिकारी असतील कुंडलिक खांडे यांनी मागच्या महिन्यापासून भाजपसोबत राहिले, मात्र भाजपचं काम केलंच नाही, पंकजा मुंडेचं काम केलं नाही असं त्यांच्या तोंडून एक क्लिप बाहेर आली आणि त्याचे प्रसाद बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गाजले. त्याला अटकही झाली, गुन्हा दाखल झाला, आता सध्या ते लॉकअपमध्ये आहेत. ही जी काही घडामोडी आहेत प्रामुख्याने पाहिल्या गेल्या. मात्र जून महिन्यामध्ये सगळ्यात मोठा वाद म्हणजे मराठा आणि ओबीसी. मातोरीमध्ये 2 दिवसापूर्वी सायंकाळच्या वेळी मोठा राडा झाला, दगडफेक झाली, अनेक जण जखमी झाले. त्या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रशासनानं नक्कीच वेळेवर जात शांतता जरी ठेवली असली तरी समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये ओबीसी आणि मराठा सध्याला तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते आहे.
प्रामुख्याने जी काही घटना आहेत बीड जिल्ह्यामधल्या, ह्या राजकीय अराजकीय असो, सोशल वर्क कुठल्याही गोष्टीमध्ये असो, मात्र समाजानं कुठेतरी शांत राहावं आणि आपला समाज म्हणून, आपली माणसं म्हणून कुठेतरी पुढे येणं आणि जगणं हा एकमेव पर्याय आहे. त्याचबरोबर जून महिन्यात सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर पिके पेरली गेली. पाऊस सुरुवातीला पडला, मात्र सध्याला आता उघडदीप आहे. आता पावसाची खऱ्या अर्थानं गरज आहे. याच दरम्यान चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चकलांबा गावामध्ये आपल्या शेतामध्ये नजन परिवारातील तीन महिला ज्यावेळेस आपली खुरपणी करत होत्या, त्यावेळेस वीज पडली आणि त्यांचा त्या ठिकाणी गतप्राण झाल्या, त्या ठिकाणी मृत्यू पावल्या. या घटना जूनमध्ये प्रामुख्याने पाहायला मिळाल्या.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.